बघा मित्रांनो, आपला सुरू ऊस आहे. तर चाळणी बांधणी केली आहे, तुम्हाला दाखवतो मी आता. चाळणी बांधणी केली आत्ता आता, म्हणजे एक 8 दिवस झालं पाणी, पहिलेच पाणी फिरलं होतं ह्याला मी. पहिलं पाणी फिरलं आहे आत्ता, एक एक पाणी दिलं ह्याला मी आता. तर असा आला ऊस आपला, चाळणी बांधणी केली. पाऊस तर काय नाही आहे बरं का आमच्याकडे, पुणे जिल्हा. गरम होते फक्त, वातावरण पावसासारखं होते, पण पाऊस काय येत नाही. परतीचा पाऊस झालाच पाहिजे, नाही झाल्यावर अवघड होते. हे आपला ऊस आहे, आंबे वगैरे लावले शेजारी आपण. बघा आपला ऊस. आता तुम्हाला मित्रांनो तुम्हाला मी हिरीतले माझ्या झरे दाखवतो. झरे पाणी किती आहे हिरीला. ही आपली विहीर आहे, हे आपलं क्षेत्र विहीर. याच्या विहिरीमध्ये 500 मोटर आहे आपली बरं का. आयशा. बघा मित्रांनो, हे आपला पहिला झरा आहे. विहिरीमध्ये टोटल 18 होल मारले आडवे, आडवे होल 18 मारले ते बरं का. तर इकडे बघा, तुम्ही बघू शकता, टोटल 18 होल मारले त्याच्यामध्ये. इकडे पण आहे ते, तुम्हाला इकडे दाखवतो. आहे का? एकच तेवढा पॉईंट चांगला आहे, बाकी समजे बारीक आहे ते. तेव्हा इकडे बी आहे, वर आहे, खाली आहे, इकडे एक आहे अजून. दिसला का? टोटल 18 होल आहे आडवे, 18. एक पाणी फक्त पाणी ती एक त्याला भरपूर आहे. 2 नंबर तेव्हा ती पडते पाईपाच्या खालचा त्याला एक आहे, बऱ्यापैकी पाणी आहे त्याला.
रिंग टाकलेली आहे आपण छानपैकी, नाही का? म्हणजे विहीर रिंग टाकली ना तर काय होतं, पडापडी होत नाही अजिबात, म्हणून आपण रिंग टाकून घेतलेली आहे. बघा विहीर पाणी ती सर्व झरे इथपर्यंत पाणी होतं, उपसले पाणी. आता मोटर बंद केली आणि झरे दाखवू आपण. हे बघा, हा जो झरा आहे ना मोठा, ते कायम चालतो बरं का, तेवढं उन्हाळ्यात सुद्धा चालतो, तेवढा बंद नाही होत. तुम्हाला वाटतं आता पाऊस आहे, रानं भिजली, तेवढं वर कसं पाणी, तर देव जाणं 1.5 वर्ष झालं, उन्हाळ्यात बी तेवढंच असतं ते कायम, उन्हाळ्यात सुद्धा चालतो तेवढाच. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेतकऱ्याला सपोर्ट करा. मित्रांनो, शेतकऱ्याला सपोर्ट करा. तर बघा.